नमस्कार, मी रोहिणी. महानगरपालिकेच्या खाते ओळख या शृंखलेअंतर्गत आज आपण आलेलो आहोत शिक्षण विभागामध्ये.
मनपा शाळामध्ये एकूण प्राथमिक 7 शाळा आहेत, उच्च प्राथमिक 51 आहेत, उर्दू माध्यम 5 आहेत, अशा एकूण 58 शाळा आहेत. यामध्ये एकूण 10,713 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आपल्याला मनपा शाळा शिक्षक माहितीमध्ये मुख्याध्यापक, पदवीधर आणि सहाय्यक शिक्षक, त्यानंतर खाजगी अनुदानित शाळा एकूण 65 आहेत, खाजगी विनाअनुदानित शाळा 48 आहेत, माध्यमिक अनुदानित व विनाअनुदानित शाळा 62 आहेत. मनपा शाळेमध्ये सेमी इंग्रजी वर्ग असलेल्या एकूण 20 शाळा आहेत. शासकीय शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आपल्या कोल्हापूर जिल्हा हा संपूर्ण राज्यामध्ये अव्वल आहे की 16-17पासून इयत्ता 5वीचे विद्यार्थी राज्यस्तरावर 16-17ला 11, जिल्हास्तरावर 36, अशाच पद्धतीनं गेल्या वर्षी 23-24ला राज्यस्तरावर 3 आणि जिल्हास्तरावर 53 असे एकूण 56 विद्यार्थी आलेले आहेत. तर प्राथमिक शिक्षण कॉलेज महाराष्ट्र शासकीय शिष्यवृत्ती राज्य गुणवत्ता यादीमध्ये यशस्वी झालेल्या 21 विद्यार्थ्यांना इसरो येथे भेट देऊन 1 ते 5 फेब्रुवारी 2024च्या दरम्यान आयोजित करणार होते. महानगरपालिकेचे गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना इसरो सहल शासकीय खर्चामुळे एक वेळे विमान खर्च आणि दुसऱ्या येताना 3 टायर AC railway, त्यामध्ये इस्रोमध्ये सर्व विद्यार्थ्यांना अंतराळामधील कामकाज कसं चालतं याबाबतची माहिती देण्यासाठी गुणवत्ता विद्यार्थ्यांचा हा उपक्रम संपूर्ण राज्यामध्ये माननीय आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवला जातो. सध्या चालू वर्षीसुद्धा त्यासाठी आर्थिक विभागात तरतूद केलेली आहे. कोल्हापूर महाराज छत्रपती राजे शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना सुरू आहे. यामध्ये आपल्याला माहिती आहे की कोल्हापुरामधील या काही शाळा आहेत, त्यामध्ये 15-16मध्ये 22 शाळा संख्या होती, त्यामध्ये 482 लाभार्थी होते. 24-25ला 19 शाळा 799 लाभार्थी आहेत. शालेय इमारतीमधील बोलक्या भिंती 58 प्राथमिक शाळांमध्ये सर्व वर्गखोल्या इमारती दर्शनी भागावर शैक्षणिक माहितीचे रंगरंगोटी करून इमारतीला भिंती बोलक्या करण्यात आल्या आहेत. 26 जानेवारी शासकीय ध्वजारोहण चित्ररथ सादरीकरण केले जाते. प्राथमिक शिक्षण समिती मनपा कोल्हापूरमार्फत आंतरशालेय क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या जातात. शासकीय शालेय मनपा स्तर क्रीडा स्पर्धा शासनाच्या निर्णयानुसार सन 2004-5 पासून आज अखेर अविरतपणे चालू आहेत. आंतरशालेय सामने सुद्धा घेतले जातात. यामध्ये किमान 10 ते 12 हजार विद्यार्थी खेळाडूंना संधी देण्यात येते. सांस्कृतिक कार्यक्रम स्पर्धा सुमारे 130 प्राथमिक शाळा, खाजगी प्राथमिक, मनपा शाळा यांच्याकडे ISO मानांकन एक शाळा आहे आपली, त्यामध्ये विद्यामंदिर जाधववाडी ही शाळा ISO मानांकन आहे. डिजिटल शाळासुद्धा 58 शाळांमध्ये डिजिटल शाळा आहेत. राजर्षी छत्रपती शाहू समृद्ध शाळा अभियान 21 सप्टेंबर 1917 रोजी सक्तीच्या शिक्षणाचा कायदा केला, त्याच प्राथमिक शिक्षणाचा वारसा प्राथमिक शिक्षण समिती महानगर कोल्हापूरने चालवला आहे. 58 मनपा शाळांमध्ये हा उपक्रम राबवला जातो. CRC फंडामध्ये शाळांमध्ये भौतिक सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मॉडेल स्कूल आपण राबवलं आहे, त्यामध्ये शाळेची रंगरंगोटी करणे, बोलका बरांडा, विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम यशस्वी राबवला जातो. महिला व बालकल्याण समितीकडील मनपा शाळेतील 5 लाखपर्यंत विविध क्रीडा साहित्य सगळ्या शाळांना दिलेलं आहे. 58 शाळांना 13 मनपा शाळेत झांज पथकासाठी साहित्य घेऊन दिलेलं आहे. दारिद्र्य विद्यार्थ्यांना प्रोत्साहन भत्ता 600 रुपये 65 लाभार्थी विद्यार्थ्यांना दिलेला आहे. अ श्रेणी प्राप्त विद्यार्थ्यांना 600 रुपये प्रमाणे शिष्यवृत्ती 937 लाभार्थी विद्यार्थ्यांना या महिला व बालकल्याण विकास मार्फत दिलेला आहे. 4000 मनपा विद्यार्थ्यांना क्रीडा गणवेश वेगळा दिलेला आहे. महिला दिनाचे औचित्य साधून मनपा शिक्षिका व सेविका यांच्यासाठी विविध उपक्रम व स्पर्धा राबवण्यात आल्या होत्या. मनपाच्या 5 शाळांना रोबोटिक लॅब देण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. त्याकरता किमान 1 कोटी रुपये म्हणजे एका शाळेत 23 लाख रुपये खर्च निश्चित करून त्यांना दिलेला आहे. समग्र शिक्षा अभियानमध्ये सर्व विद्यार्थ्यांना मोफत गणवेश दिला जातो. त्यानंतर त्या गणवेशासोबत एक बूट जोडी व सॉक्सच्या 2 जोड्या पुरवण्याचा निर्णय घेतलेला आहे. मोफत पाठ्यपुस्तक 8वीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना शासकीय अनुदानित, अंशतः अनुदानित, प्राथमिक, माध्यमिक इयत्ता 8वीपर्यंत शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक वितरण शाळेच्या पहिल्या दिवशीच करण्यात येते. शाळेची मोठी दुरुस्ती असेल तरी समग्र दरवर्षी करण्यात येते. शैक्षणिक सहाय्यवृत्ती योजना, वैद्यकीय सेवा योजना, दिव्यांग मुलांना दिले जाणारे साहित्य अशा प्रकारे विविध लाभ विद्यार्थ्याच्या लाभाच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्याचा गुणवत्ता विकास होण्यासाठी दिला आहे. CRC मधून शैक्षणिक उठाव केलेला आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती कोल्हापूर यांनी CRC मधून पहिल्या टप्प्यामध्ये मनपाच्या व्यवस्थापनाच्या 12 व दुसऱ्या टप्प्यामध्ये 18 शाळा अशा एकूण 30 शाळांना अँड्रॉइड TV संच पुरवठा केलेला आहे. आणखीन 100 अँड्रॉइड TV संच मागणी पश्चिम महाराष्ट्र देवस्थापन व्यवस्थापन समिती यांच्याकडे केलेली आहे. 10 शाळांमध्ये LCD project असून 38 मनपा शाळांमध्ये ई लर्निंग सॉफ्टवेअरचा पुरवठा केलेला आहे. मुलींच्यासाठी स्वतंत्र स्वच्छतागृह आहे. 5 शाळांना रोटरी क्लबने बांधलेले आहेत. मनपा प्रिन्स शिवाजी जाधववाडी, जवाहरनगर, जरगनगर, बेलबाग, शाहूपुरी या शाळांना मुलींच्यासाठी स्वतंत्र असं स्वच्छतागृह महानगरपालिकेत पूर्ण आहे. डीमार्ट CR फंडातून 5 शाळा बोलक्या भिंती, पेंटिंग, संगणक लॅब, ग्रंथालय लॅब व 5 वर्ष कर्मचाऱ्यांना मुलांना मोफत शिक्षण. यामध्ये जरगनगर शाळा, नेहरू विद्यालय, प्रिन्स शिवाजी, वीर कैकेय, प्रिन्स शिवाजी विद्यालय कसबा वाडा काय, तसेच चालू शैक्षणिक वर्षामध्ये टेंबलाईवाडी शाळा, असं जवळजवळ वर्षाला 1 कोटी या डी मार्क मार्फत आपल्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना CRC फंडातून दिलं जातं. महापालिकेने MSEB CRC फंडातून आधुनिक बेंच 250 व महात्मा फुले फुलेवाडी कोल्हापूर या शाळेत शाळा दिलेल्या आहेत. शाळा विकास संस्थेमार्फत मनपा शाळांना 21 अँड्रॉइड TV संच उपलब्ध करून दिले आहेत. त्यामुळे सर्व शिक्षक आपल्या अध्ययन अध्यापनामध्ये रममाण होऊन आपल्या विद्यार्थ्यांचा पट टिकवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि यासाठी आपल्याला संपूर्ण महानगरपालिकेमध्ये आपल्या आयुक्त के मंजुलक्ष्मी आणि उपायुक्त पंडित पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कोल्हापूर शहरामधील सर्व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून नाविन्यपूर्ण विविध उपक्रम राबवण्याचा मानस असतो. त्या अनुषंगाने सर्व विद्यार्थ्यांची सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून विविध नैपुण्य चाचण्या घेऊन विद्यार्थ्यांचा विकास साधला जातो. विद्यार्थी, शिक्षक, पालक अशा अनेक समस्यातून गोरगरिबांच्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी अहोरात्र प्रयत्न सर्वांनी केले जातात आणि त्यामुळेच महानगरपालिका शाळांची प्रगती आहे.